ए यार, दुपारी आपल्यासोबत कोणच खेळायला येत नाही.
हो, मला तर वाटतंय ते मोबाईलवर बघत असतील.
मला पण तेच वाटतंय. चल, आपण काहीतरी वेगळं खेळूया.
ते काय पण बघतोस ना? हो, काय पण बघतोस.
ए, मी पहिले.
आद्या, अजून खेळायला नाही आलं?
कोणच नाही खेळायला आलं. कुणालाच मैदानावर खेळायला आवडत नाही.
त्यांना फक्त मोबाईलवर गेम खेळायला आवडतं.
हो. ए, पण तुम्ही ह्या वर्षी सुट्टीत कुठे कुठे जाणार आहात?
मी माझ्या मामाच्या गावी जाणार आहे. मला स्विमिंग करायला लय आवडते. माझे बाबा बोलले, यावर्षी तू स्विमिंग क्लास लाव.
माझे आई बाबा म्हणत होते की आपण कुठेतरी फिरायला जाऊया.
आणि अर्पिता, तू ग?
आमचं अजून काय ठरलं नाही.
छोट्या, तू?
मी माझ्या मामाच्या गावी जाणार.
नाही, आम्ही नाही आम्हाला. आमच्या सगळे तर ठीक आहे. पण आद्या, तू काय करणार आहेस? तू काही सांगितलंच नाहीस.
मी ना नाट्य शिबिराला.
नाट्य शिबिर?
नाट्य शिबिर म्हणजे काय?
नाट्य शिबिर म्हणजे जिथं आपल्याला नाटक शिकवतात, अभिनय शिकवतात, त्याला नाट्य शिबिर असं म्हणतात.
मग ती खूप बोरिंग असेल ना?
अजिबात नाही. तिथे वेगवेगळे गेम्स, कविता, गोष्टी आणि खूप सारी मजा मस्ती. म्हणजेच आपलं THEATRE ACADEMY CHIPLUNचं बालनाट्य शिबिर.
ए वा, मग मी पण जॉईन करू शकतो काय?
हो, चालेल.
मजा मस्ती असेल तर मी पण जॉईन करतो.
सगळेच करणार असले तर मी पण जॉईन करेन.
ए, आपण एक काम करूया, आपण सगळी मुलं ते नाट्य शिबिरला जॉईन करूया. पण आद्या, आम्ही सगळे आता जॉईन कशी करणार?
अरे, टेन्शन कशाला घेताय? मी तुम्हाला पोटे काकूचा नंबर देते, तुम्ही त्याच्यावर कॉल करा आणि बालनाट्य शिबिर जॉईन करा.
ठीक आहे, तर आपण या समर व्हॅकेशनला ते नाट्य शिबिर जॉईन करूया आणि नाटक आणि ऍक्टिंग शिकूया.
चालेल.
तू येशील का रे?
चालेल. हा, मी पण तुला पोटे काकूंचा नंबर देते, तू पण जॉईन हो. ए चला, आपल्याला उशीर होतोय, जाऊया.
थांबा मुलांनो, कुठे जाताय?
कुणाचा आवाज आहे? कोण आहे ग तिकडे?
मला आता भीती वाटते.
मुलांनो, घाबरू नका.
मला वाटतं कोणत्या तरी राक्षसाचा आवाज असेल, तो आपल्याला खाऊन टाकेल.
मला तर माझ्या आई बाबांची आठवण येते.
अरे मुलांना, घाबरू नका. मी कोणी राक्षस किंवा भूत नाही. मी आपल्या हुशारपूर नगरीच्या राजकुमारांचा जादुई मॅप आहे.
जादुई मॅप?
होय, जादुई मॅप.
मग तू आम्हाला दिसत का नाहीये?
मी सांगितलं ना की मी जादुई मॅप आहे. मी फक्त आवाजाच्या माध्यमातून तुम्हाला मार्ग दाखवू शकतो.
मग तू आमच्याशी का बोलतोय?
कारण हुशारपूर नगरीच्या राजकुमारांना तुमच्या मदतीची गरज आहे म्हणून.
आमच्या मदतीची गरज?
होय.
पण आम्ही काय मदत करू शकतो त्यांना? फ्रेंड्स, कुणाचा आवाज आहे?
कोण आहे तिकडे?
मी सांगतो तुम्हाला.
अरे तू कोण?
मी राजू.
मग आम्ही काय जाऊ बाजू?
नाही, माझं नाव राजू आणि हा जो मॅप आहे ना, तो माझ्यामुळे तुमच्याशी बोलतोय.
काय बोलतोय?
मला काय माहिती, जा त्याला जा तुझ्या.
काय असं काय झालं? तुझ्यामुळे?
होय, माझ्यामुळे. मीच तो हुशारपूर नगरीचा राजकुमार राजेंद्र कुमार उर्फ राजू. फ्रेंड्स, मला तुमच्या मदतीची गरज आहे. पण आम्ही काय मदत करू शकतो तुला? मी हुशारपूर नगरीचा राजकुमार आहे, पण मला माझ्या आईबाबांनी घराबाहेर काढलंय.
पण तुझ्या आई बाबांनी तुला का घराबाहेर काढलं?
कारण मी त्यांचं ऐकत नव्हतो आणि वाईट गोष्टी करायचो.
अरे मग त्यांना सॉरी बोल आणि जा परत घरी.
हे पॉसिबल नाही.
पण हे का पॉसिबल नाहीये?
कारण त्यांनी मला काही प्रश्न दिले आणि ते सोडवल्याशिवाय मी घरी परत जाऊ शकत नाही.
अरे बाबा, हे तर खूप डेंजरस आहे.
आणि हो, हा जादुई मॅप आपल्याला याच्यात मदत करेल.
मला तर काय कळालंच नाही.
ठीक आहे, मी तुम्हाला नीट समजावून सांगतो. ह्या जादुई मॅपला हे सर्व प्रश्न माहिती आहेत. तो आपल्याला मार्ग दाखवेल.
होय मुला, मी तुम्हाला मार्ग दाखवू शकतो. पण मुलांनो, तुम्ही तयार आहात?
हो.
तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारू?
हो.
तर मग नीट लक्ष देऊन ऐका. सूर्याची कोवळी किरणे जेव्हा पडतील चेहऱ्यावर, सूर्याची कोवळी किरणे जेव्हा पडतील चेहऱ्यावर, हसत मुखाने होईल सुरुवात, प्रसन्न राहील दिवसभर. सांगा भाऊ, याचं उत्तर काय असेल?
मला काय कळलंच नाही बाबा.
मला पण काय कळलंच नाही.
हा असा कसा प्रश्न आहे?
थांबा, कशाला भांडण करताय? अरे पण तो मॅप काय बोलला ते कळालंच नाही. आपण एक काम करूया, आपण एक एक वाक्य नीट समजून घेऊया. ठीक आहे, हे जादुई मॅप आम्हाला एक एक वाक्य नीट समजावून सांग.
जो हुकुम मेरे आका. सूर्याची कोवळी किरणे जेव्हा पडतील चेहऱ्यावर.
सूर्याची कोवळी किरणे जेव्हा पडतील चेहऱ्यावर, म्हणजे सकाळची किरणे.
बरोबर. बरं, आता दुसरं वाक्य.
बर. हसत मुखाने होईल सुरुवात, प्रसन्न राहील दिवसभर.
म्हणजे?
म्हणजे आपण सकाळी लवकर उठलं की आपला दिवस चांगला जातो.
बरोबर. म्हणजे तू सकाळी लवकर उठत नाहीस?
नाही.
म्हणजे तू सकाळी उशिरा उठतोस, म्हणूनच तुझ्या आई बाबांनी तुला ही शिक्षा दिली.
हो, पण आता मला माझी चूक कळली. इथून पुढे मी उशिरापर्यंत झोपून राहणार नाही आणि रोज सकाळी लवकर उठेन.
शाबाश मुलांनो, तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर योग्य आलेलं आहे. आता मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो. विचारू ना?
विचारते चालेल.
चालेल.
बर, तर मुलांनो, नीट लक्ष देऊन ऐका. दुसरा प्रश्न आहे, करत बसेल जो सारखी टुकटुक, करत बसेल जो सारखी टुकटुक, होईल त्याची लवकर दमछाक. चालता बोलता खेळता, चालता बोलता खेळता, लागेल त्याला नुसती धाप. सांगा मुलांनो, याचं उत्तर काय असेल?
हे जादुई मॅप, आम्हाला परत एकदा एक एक वाक्य नीट समजावून सांग, म्हणजे आम्हाला उत्तर पटकन मिळेल.
जो हुकुम मेरे आका. तर मुलांनो, पहिलं वाक्य आहे, करत बसेल जो सारखी टुकटुक, करत बसेल जो सारखी टुकटुक, होईल त्याची लवकर दमछाक.
टुकटुक म्हणजे काय?
टुकटुक म्हणजे रिक्षा.
ए, टुकटुक म्हणजे रिक्षा नाही. टुकटुक म्हणजे जे आपण मोबाईलवर गेम खेळत असतो ना, त्याला टुकटुक म्हणतात.
हो, माझी आई मला सारखीच म्हणत असते, काय त्या मोबाईलवर टुकटुक करत असतोस. हे सेम माझी आई पण मला तशीच बोलते. आणि आपण सारखं मोबाईलवर गेम खेळत असलो तर आपल्याला चालताना बोलताना दम लागतो.
म्हणजे आपण मोबाईल नाही बघितला पाहिजे.
म्हणजे तू दिवसभर मोबाईल घेऊन बसतोस?
हो, मी दिवसभर मोबाईलवर गेम खेळत बसतो किंवा व्हिडिओ बघत असतो. पण आता मला माझी चूक कळली. आता मी दिवसभर मोबाईल घेऊन बसणार नाही.
नुसतं मोबाईलवर गेम्स खेळणं बंद करून चालणार नाही, तर तुम्हा सगळ्यांना ग्राउंडवर येऊन वेगवेगळे मैदानी खेळ खेळावे लागतील. फावल्या वेळेत पुस्तकं वाचावी लागतील. हे जर तुम्हाला मंजूर असेल तरच या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे असं मी मान्य करेन.
ठीक आहे. हे जादुई मॅप, तू सांगितलेल्या सगळ्या अटी आम्हाला मान्य आहेत.
होय होय, तू सांगितलेल्या सगळ्या अटी आम्हाला मान्य आहेत.
व्हेरी गुड मुलांनो. आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका बरं का. तिसरा प्रश्न आहे, थोरा मोठ्यांना आदर देऊ, अभ्यासात नीट लक्ष घालू. थोरा मोठ्यांना आदर देऊ, अभ्यासात नीट लक्ष घालू. प्रगतीचा हा मार्ग खरा, एकमेकांना धरून चालू. सांगा बरं, या प्रश्नाचं उत्तर काय असेल?
हे जादुई मॅप, आम्हाला परत एकदा एक एक वाक्य नीट समजावून सांग.
बर, आता नीट लक्ष देऊन ऐका. थोरा मोठ्यांना आदर देऊ, थोरा मोठ्यांना आदर देऊ, अभ्यासात नीट लक्ष घालू.
अरे, तर खूप सोपं आहे.
मग सांग.
सांगतो. आपल्याला मोठ्या माणसांचा आदर केला पाहिजे. त्याच सोबत आपल्याला अभ्यासातही लक्ष घातले पाहिजे. बरोबर ना जादुई मॅप?
हो, अगदी बरोबर. आता दुसरी लाईन आहे, प्रगतीचा हा मार्ग करा एकमेकांना धरून चालू.
आता मी सांगू?
सांग ना.
आपल्याला नरेश आणि श्रवणने जसं सांगितलं तसं जर आपण वागलो तर आपली प्रगती होईल.
आणि हे सगळं आपल्याला मिळून करायचं आहे. फ्रेंड्स, आज तुमच्यामुळे मला माझी चूक कळली. इथून पुढे मी आईबाबांचं नीट ऐकेन, नीट वागेन आणि शिकून खूप मोठं होईल. Thank you so much friends.
Very good मुलांनो. मुलांनो, तुम्ही तिन्ही प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर दिली आहेत. पण मला सांगा, या प्रश्नांमधून तुम्ही काय शिकलात बरं?
दादू मॅम, आम्ही तुला एक गाणं ऐकून दाखवू?
चालेल. 1 2 3.
चला दोस्तो खेळूया, नाचूया, गाऊया. चला दोस्तो खेळूया, नाचूया, गाऊया. छान छान गोष्टी शिकत सारे आनंदाने रमूया. छान छान गोष्टी शिकत सारे आनंदाने रमूया. कोणी हसले कोणी रडले, टेन्शन सारे उडत गेले. कोणी हसले कोणी रडले, टेन्शन सारे उडत गेले. सुख दुःख वाटून घेऊ, सुख दुःख वाटून घेऊ. आनंदाने एकत्र राहू, आनंदाने एकत्र राहू. चला दोस्तो खेळूया, नाचूया, गाऊया. चला दोस्तो खेळूया, नाचूया, गाऊया. चला दोस्तो खेळूया, नाचूया, गाऊया.
नमस्कार मंडळी, आत्ता जो आपण व्हिडिओ पाहिला, थिएटर अकॅडमी चिपळूणच्या पोफळी येथील बालनाट्य शिबिराचे सादरीकरण झालं, त्या सादरीकरणाचा हा व्हिडिओ होता. तर लवकरच आपले इतर काही व्हिडिओज किंवा इतर काही नाट्य शिबिरं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला त्याचे अपडेट्स मिळणार आहेत. तर हे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जो आत्ता व्हिडिओ तुम्ही पाहिलात तो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या बालकलाकारांना प्रोत्साहन द्या. आणि याच चॅनलवरती आपण आता नाटकाविषयीचे वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळ्या माहिती टाकणार आहोत. तर आपल्याला सगळ्यांना जर नाटक शिकायचं असेल किंवा नाटक समजून घ्यायचं असेल तर आमचं यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांना नाटक शिकायची इच्छा आहे असे लोकसुद्धा आपल्या या यूट्यूब चॅनलवरून नाटक शिकू शकतात. Thank you.